महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील भक्तांचा आराध्य दैवत गुड्डापूर येथील दानम्मा देवीची यात्रा एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान भरवली जाणार आहे.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भक्तांचं आराध्य दैवत गुड्डापूर येथील दानम्मा देवीची कार्तिक महिन्याची यात्रा एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबरपर्यंत भरवली जाणार आहे, अशी माहिती दानम्मा देवी देवस्थान ट्रस्टनं दिली. यात्रेनिमित्त एकोणतीस नोव्हेंबर रोजी दासोह पूजेचा कार्यक्रम सकाळी दहा वाजता होईल. यावेळी गुरुपाद शिवाचार्य हिरेमठ गुड्डापूर आणि डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी संस्थान हिरेमठ गौडगाव यांच्या हस्ते पूजा होणार आहे. तीस नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्येनिमित्त रात्री आठ वाजता सद्भक्तांच्या उपस्थितीत कार्तिक दीपोत्सव कार्यक्रम, त्यानंतर देवीचा पालखी उत्सव होईल. गुरुपाद शिवाचार्य हिरेमठ गुड्डापूर आणि अभिनव संगनबसव शिवाचार्य महास्वामीजी संस्थान हिरेमठ मनगुळी तसंच बसवलिंग स्वामी ज्ञानयोगाश्रम विजयपूर यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. एक डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता सर्व भक्तांच्या उपस्थितीत देवीचा रथोत्सव कार्यक्रम गुरुपाद शिवाचार्य महास्वामी हिरेमठ गुड्डापूर आणि योगेश्वरी माता सिद्धारूढ मठ बुऱ्हाणपूर यांच्या हस्ते होणार आहे. या यात्रेला कर्नाटकातील तसंच महाराष्ट्रातील सीमावर्ती भागातील लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी पायी येतात. देवस्थानच्या वतीनं भाविकांसाठी स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी, अन्नछत्र दासोह, निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे.